आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील सत्तावीसव्या अभंगामधील भाग दोनवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. भाग एकमध्ये तीन चरणावर मी निरूपण मांडलेलं आहे. आता भाग दोनमध्ये उर्वरित तीन चरणावर निरूपण मांडण्याचा किंवा चिंतन मांडण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करीत आहे. सर्व सुख गोडे साही शास्त्र निवडे, रिकामा अर्धगडी राहू नको, लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येर धार हरिविना, नाम मंत्र जप कोठे जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुनी राये, निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सबडी लपू नको, तीर्थवृत्ती भाव धरी रे करुणा, शांतिदया पाहुना हरी करे, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञानम, समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये म्हणतात, निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सबडी लपू नको. आज एकादशी आहे आणि एकादशी निमित्त माझ्या जीवनामध्ये, कारण हरिपाठाच्या सत्तावीसव्या अभंगामधील भाग दोनवर माझ्या जीवनामध्ये चिंतन मानित मांडित आहे. कारण माऊलीने हरिपाठाचे तीन खंड केलेले आहेत. कारण एक ते नऊ पहिला खंड, दहा ते कारण अठरा दुसरा, एकोणीस ते सत्तावीस हा तिसरा खंड. हे तिसरा खंड म्हणजे पूर्ण सार या तिसऱ्या खंडामध्ये आलेला आहे. कारण माऊलीने जी आता ह्या चौथ्या चरणामध्ये जी म्हटलं निजवृत्ती काढी, आता निज म्हणजे काय? निज म्हणजे आपलं स्वतःचं स्वरूप, निज गुज आपलं आत्मस्वरूप, स्वस्वरूप, यापेक्षा दुसरं निज म्हणजे जवळचं कुणीच नाही तुमच्या जीवनामध्ये. कारण अति जवळचं जर असेल तर आपलं स्वतःचं स्वरूप आहे, आपलं स्वतःचं आत्मस्वरूप या जगामध्ये त्याच्यापेक्षा दुसरं जवळचं नाही. बायको जवळची नाही, कारण मुलगा जवळचा नाही, कोणतंच नातं जवळचं नाही.
ज्यावेळेस तुम्हाला शेवटच्या क्षणाला किंवा तुम्हाला अग्नीवर ठेवलं जातं त्यावेळेस तुमचं हे निज स्वरूपच तुमचं तुमच्या सोबत असतं. निज म्हणजे स्वतःचं घर, ज्या घरामधून तुम्हाला कुणीच हलवू शकत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या स्वतःच्या घरला आपल्या जीवनामध्ये गेलं पाहिजे. हे घर स्वतःचं नाही, आपण इथं जे आहोत ते भाड्यानं आहोत. हे भाड्यानं को-, कोणी कोण्या दिवशी तो घर मालक हाकलून देईल हे कधी सांगता येत नाही. म्हणून हे का माऊली सांगतात तर निजवृत्ती काढी. कारण आपल्या जीवनामध्ये कारण ही निज जी स्वरूप आहे त्याच्यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही या जगामध्ये. आणि कसं आहे या जीवनामध्ये सांगायचं म्हणलं म्हणजे किती जे जवळ असतं त्याच्यावर प्रेम नसतं आपल्या जीवनामध्ये. उदाहरणार्थ एखादा महाराज त्याच्या गावामध्ये कितीही विद्वान असला तरी त्या महाराजाला त्या गावामध्ये किंमत नसते. दुसऱ्या गावचा हजार किलोमीटरचा महाराज बोलवता, त्याला काही जरी येत नसलं तर लय मोठा महाराज आहे असं म्हणता आणि त्याचं तुमच्या जीवनामध्ये मन लावून कीर्तन ऐकता आणि काय सुंदर कीर्तन केलं म्हणता. आणि मग हाच महाराज हजार किलोमीटर गेल्यावर ह्याला मोठा म्हटलं जातं. म्हणजे आपलं हे मन जे आहे ना त्याला त्याच्या जीवनामध्ये जी जवळचं आहे, जी त्याला प्राप्त झालेलं आहे ते त्याच्यामध्ये रममाण होत नाही. कारण एक क्षणभरच त्याच्यामध्ये रममाण होतं, नंतर दुसऱ्या विषयाची लगेच मागणी करतं. ते विषय पूर्ण झाला की तिसऱ्याची, ती झाला की असं हजारो विषयाचं ते सतत मागणी करीत राहतं. ते प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये समाधानी कधीच राहत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये समाधान जे मिळत नाही केवळ ह्या मनामुळे मिळ मिळत नाही. म्हणून माऊली सांगतात निजवृत्ती काढी सर्व माया तोडी. हे मना, तुझ्या जवळ जे तुझं स्वस्वरूप आहे त्या स्वस्वरूपामध्ये तू लीन हो, त्या स्वस्वरूपाच्या ठिकाणी तू शांत हो. कारण तू जी सारखं रातना दिवस तुझ्या जीवनामध्ये भटकत फिरत आहेस त्याच्यामध्ये तुझ्या जीवनामध्ये तुला सुख समाधान मिळणार नाही, शांती मिळणार नाही. तुला शांती पाहिजे, सुख पाहिजे तर तुझ्या त्या स्वस्वरूपामध्येच आहे. आणि हेच कारण सर्व धर्माचं सर्व शास्त्राचं सार आपल्या जीवनामध्ये काय असेल तर आपल्या स्वतःचं स्वरूप, स्वतःच्या स्वरूपाची प्राप्ती करून घ्यायची. आता ही कशी करून घ्यायची म्हटलं तर आपल्या जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे, श्रीगुरूला शरण गेलं पाहिजे. मग श्रीगुरू काय करतात आपल्या जीवनामध्ये, ते आपल्याला जवळ बसून घेतात आणि आपल्या जीवनामध्ये श्रवण, मनन, चिंतन, निज ध्यास आपल्या आत्मस्वरूपाचाच ते करून घेतात आपला अभ्यास. आणि ते अभ्यास करून घेत असताना आपल्या जीवनामध्ये हे तिन्ही देह, आपल्याला जे तीन देह मिळालेले आहेत, या तिन्ही देहाहून भिन्न असणारे हे निज स्वरूप आहे. या तिन्ही देहाहून श्रेष्ठ असणारं हे निज स्वरूप आहे. तिन्ही गुणाहून भिन्न आणि तिन्ही गुणाहून श्रेष्ठ असणारं आपलं हे निज स्वरूप आहे. आणि त्या निज स्वरूपावर आपल्या जीवनामध्ये प्रेम, कारण निज वृत्ती आपल्या जीवनामध्ये लावली पाहिजे. आपली जी वृत्ती आहे, कुठं आहे वृत्ती? आपली वृत्ती विषय वासना ह्याच्यामध्येच आहे. म्हणून आपण हे मायामधून, माया जंजाळामधून हे निघायला तयार नाही. कारण या कारण घर माझं, बायको माझी, लेकरं माझा, मित्र माझा, गाव माझं, शेत माझं, दुकान माझं, हे माझं माझं, जे माझं नाही त्याला माझं म्हणता. आणि जे तुमचं आहे, जे स्वतःचं आहे, ते तुम्हाला प्राप्तच झालेलं आहे. प्राप्तसुद्धा करून घ्यायचे नाही. जे प्राप्त झालेलं आहे त्याला फक्त जाणायचं आहे तुमच्या जीवनामध्ये, त्याला ओळखायचं आहे. मग ते ओळखण्यासाठी, कारण आपल्या जीवनामध्ये आपली वृत्ती कशी झाली पाहिजे, स्थिर झाली पाहिजे, शांत झाली पाहिजे, मन शांत केलं पाहिजे, इंद्रियाला शांत केलं पाहिजे, इंद्रिय आपल्या ताब्यामध्ये असले पाहिजे. कारण इंद्रिया सवडी लपू नको म्हणतात माऊली. कारण इंद्रिय जर मनाच्या अधीन असले तर इंद्रिय रात ना दिवस त्या विषयाच्या मागच ते धावत राहतात. म्हणून तुम्हाला मन, बुद्धी, चित्त, इंद्रिय हे तुमच्या अधीन करून घेऊन तुम्हाला काय करावं लागेल, त्या स्वस्वरूपाच्या ठिकाणी हे सर्व एक एकाग्र होऊन, एक कारण एकाग्र चित्त करून तुमच्या जीवनामध्ये स्वस्वरूपाचंच ध्यान करावं लागेल. त्याच्याशिवाय दुसरा या जगामध्ये पर्याय नाही. सर्व साधू संतांनी, श्री गुरूंनी सर्वांनी तेच सांगितलेलं आहे. म्हणून माऊली म्हणतात, तैसी निजवृत्ती जेथे सांडे ते ते स्वतंत्र ते वस्ती न घडे, ऐका प्रजा हो हे पुढे विरची म्हणे. कारण माऊली सांगतात हे ब्रह्मदेवाचा आदेश आहे. आता काय आदे आदेश आहे ब्रह्मदेवाचा? जो आपल्या स्वस्वरूपाच्या वाचून मन, बुद्धी, चित्त, इंद्रिय बाजूला काढून विषय सुखामध्ये लावतो, त्याची व्र वृत्ती आत्मस्वरूपावर कधीही स्थिर होत नाही. मग त्याच्या जीवनामध्ये त्यानं कितीही देवदेव केलं, कितीही धर्म केला, कितीही कीर्तन, भजन, दान, धर्म काय जे केलं, ते कर्म त्याच्या जीवनामध्ये भ्रष्ट होतो. तो नीती भ्रष्ट होतो त्याच्या जीवनामध्ये, भगवंतही मिळत नाही.
आणि त्याच्या जीवनामध्ये त्याला नरकाला गेल्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये दुसरा पर्याय नाही. कारण हा ब्रह्मदेवाचा आदेश आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वरूपाला प्राप्त करून घेतल्याशिवाय, आपल्या स्वरूपाला ओळखल्याशिवाय दुसरा धर्मच नाही असं ब्रह्मदेव कारण ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, असं माऊली म्हणतात. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून सद स्वधर्म जो सांडील तयाचे काळू दंडील, चोर म्हणून धरील सर्वस्व तयाचे. माऊली सांगतात की प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये आपलं जे मागील प्रारब्ध आहे, आता मागील प्रारब्ध म्हणजे काय, आपलंच कर्म आहे ते. आपल्या हातून चांगलं झालं असेल, वाईट झालं असेल, मग तेच कर्म आपल्याला भोगायला मिळतं आणि त्या कर्मानुसारच तुमच्या जीवनामध्ये तुमचं ते प्रारब्ध बनलं जातं आणि त्या कर्मानुसार नुसार तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ते कर्म करावं लागतं. मग ते कर्म करीत असताना आपल्या जीवनामध्ये कसं करायचं, धर्म नीती शास्त्र त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते कर्म करायचं. अधर्मानं आपल्या जीवनामध्ये कर्म करायचं नाही. हे जरी तुमच्या जीवनामध्ये कर्म केलात, कारण तुमच्या वाटेला आले जर आलेलं कर्म जरी तुम्ही नियम आणि धर्माने केलात तर तो तुमचा परमार्थ होतो. नाहीतर काय होतो तुमच्या जीवनामध्ये, तो अधर्म होतो. नीती धर्म अधर्म तुमच्या जीवनामध्ये झाल्यानंतर मग यम तुम्हाला काय करतो, तो चोराप्रमाणे तुम्हाला दंड करील, तुमच्या जवळ जे आहे ते सर्व हरण करून घेईल, असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. अरा आता आपल्या जीवनामध्ये तीर्थ भ्रमण करतो, तीर्थ करतो, व्रत करतो, सर्व नियमाची पूजा हे उपचार भक्तिभावाने आपल्या जीवनामध्ये करतो. आता हे भक्तिभावाने करतो हे प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये वाटतं मी करतो, पण खरंच संतांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपण करतो का? कारण माऊली सांगतात की जर तुमच्या जीवनामध्ये संतांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे जर तुम्ही तीर्थ व्रत हे भाव अत्यंत महत्त्वाचा आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये तुमचा भाव नसल तर तुमच्या जीवनामध्ये उगाचच उपाध्या वाढतील आणि उपाध्यामुळे काय होईल, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सीन येईल आणि शांती दया पाहुना हरी करी. कारण शांतीही तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही आणि दयाही तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही. म्हणून भाव बळे आकळे, कारण त्या भावाच्या बळाने तुमच्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाला आणि त्या भगवंताला आकळावं लागतं. आता कसं आकळावं लागतं?
पाहे पा वालभाचीनी व्याजे तिया वज्रागनाची निजे मज मिनलिया काय माझे स्वरूप नव्हती. माऊली म्हणतात जसं त्या गोपीनी त्यांच्या अंतकरणामध्ये त्यांच्या अंतकरणामध्ये कुणाचं प्रेम होतं? त्या भगवंताच्या प्रेमाशिवाय, त्या श्रीकृष्णाच्या प्रेमाशिवाय त्यांच्या अंतकरणामध्ये दुसरं कशाचंच प्रेम नव्हतं. त्यांना संसाराचं वेड नव्हतं, नवऱ्याचं वेड नव्हतं, विषयाचं वेड नव्हतं. ते रात ना दिवस त्या श्रीकृष्णाचं स्वरूप, त्या प्रेमामध्ये त्या गोपी येड्या झालेल्या होत्या. म्हणून तसा भाव लागतो आपल्या जीवनामध्ये. ते गोपीचं उदाहरण द्यायचं म्हणजे, कारण गोपी एवढ्या प्रेम करत होत्या तर त्या गोपीपेक्षा भगवंतसुद्धा तेवढाच त्यांच्यावर प्रेम करीत होता. तसं आपल्या जीवनामध्ये तेवढ्या टोकाचा भाव लागतो. म्हणून गोपीसारखा आपल्या जीवनामध्ये भाव असला पाहिजे. मग असा भाव जर तुमच्या जीवनामध्ये असेल तर काय म्हणतात माऊली, तीर्थवर्ती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुना हरी करी. मग तो ती शांती ती दया तुमचं घर हुडकीत हुडकीत येतात आणि तुमच्या घरी नांदतात. कशा नांदतात? तर एखादा पाहुणा पाहुणा तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही सांगल तसंच तो पाहुणा वागत असतो. तुम्ही खायला देईल तोच तो पाहुणा खात असतो. हरी करी, कारण त्या हरीच्या अधीन असणारी ही शांती आणि दया पाहुणा म्हणून तुमच्या घरी आलेली असते आणि ती तुमची सेवा करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये आलेली असते, असं माऊली अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. माऊली म्हणतात माझ्या जीवनामध्ये हे जे मी हरिपाठ केला, हे माझ्या जीवनामध्ये जे ज्ञान प्राप्त झालं ते कशामुळं झालं? माझे गुरु निवृत्तीनाथ, निवृत्ती देव म्हणतात, माझे गुरु निवृत्ती देव यांच्या कृपा आशीर्वादाने हे मला हे ज्ञान माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालं. कारण किती ज्ञान प्राप्त झालं? कारण माऊली सांगतात की समाधी संजीवन हरिपाठ. कारण माझ्या जीवनामध्ये, कारण नाथ संप्रदायामध्ये, कारण खऱ्या साधकाची शेवटच्या, कारण त्याच्या ध्येयाची इच्छा काय असते, तर त्याची इच्छा असते समाधी.
मात्र निश्चित समाधी असते त्याच्या जीवनामध्ये, समाधी घ्यावी अशी तेवढी इच्छा असते. माऊली सांगतात संजीवन समाधी. आता संजीवन समाधी आणि समाधीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मी माझ्या बऱ्याच म्हणजे या सं संजीवन समाधीबद्दल मी ब माझ्या ऑडिओमध्ये बोललेलं आहे, सविस्तर निरूपण या संजीवन समाधीचं मी केलेलं आहे माऊलीच्या समाधी सोहळ्यानिमित्त. कारण ही संजीवन समाधी जी आहे, कारण त्या समाधीमध्ये हा देहाचं हे पाच तत्वापासून जो देह मिळालेला आहे, या पाच तत्वाचं पाच तत्वामध्ये विलनीकरण केलं जातं, त्याला विघटीकरण असं म्हणतात. म्हणून ही कारण योग शास्त्रामधली अत्यंत जटिल असणारी प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया माझ्या जीवनामध्ये सहज कशामुळं प्राप्त झाली, तर माझे गुरु निवृत्तीनाथ देव यांच्या कृपा आशीर्वादाने हे ज्ञान माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालं या संजीवन समाधीचं. आणि हे सर्व ब्रह्मज्ञान माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाल्यामुळे मी हे जे हरिपाठ, कारण माऊली सांगतात माझ्या जीवनामध्ये हे मी जे हरिपाठ केला आहे पहिल्या अभंगापासून या सतराव्या अभंगापर्यंत, तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही पहिल्या अभंगापासून या सतराव्या अभंगापर्यंत मी सा कारण माऊली म्हणतात मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये त्या शब्दाप्रमाणे चिंतन मनन तुमच्या जीवनामध्ये केलात, निजध्यास केलात तुमच्या स्वस्वरूपाचा, आणि तर काय होईल, तर काय होणार म्हणतात माऊली, तर सांगतात ती समाधी संजीवन हरिपाठ. जे समाधी संजीवन मला जे सुख मिळालं संजीवन समाधीचं, तेच सुख तुम्हाला मिळेल असा विश्वास माऊली कारण या हरिपाठाच्या शेवटच्या चरणामधून देतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हरिपाठ कमी समजू नये. हरिपाठ आपण प्रत्येकजण हरिपाठ आपल्या जीवनामध्ये करीत राहतो. हरिपाठ करीत नाही असा मनुष्य नाही, कारण पन्नास टक्के तरी वारकरी त्यांच्या जीवनामध्ये हरिपाठ नित्य नियमानं करतात, नित्य नियमानं म्हणतात. पण मात्र त्यांच्या जीवनामध्ये माऊलीनं सांगितलेल्या एक एका शब्दाप्रमाणे त्यांनी हरिपाठ त्यांच्या जीवनामध्ये करावा, त्याचं चिंतन मनन करावं, त्याच्याप्रमाणे आचरण करावं. आणि जे माऊलीला संजीवन समाधीचं सुख प्राप्त झालेलं आहे, कमीत कमी समाधीचं सुख तरी आपल्या जीवनामध्ये आपण प्राप्त करून घ्यावं असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला.
हे झालेलं निरूपण चारही भावंडाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून पांडुरंग परमात्मा, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.